तर मित्रांनो, आज आपण गायींसाठी एक त्यांची गर्भाशयाची पिशवी आहे. गायीच्या डिलिव्हरीनंतर गायीच्या गर्भाशयात भरपूर घाण अडकलेली असती, तर ती घाण बाहेर निघण्यासाठी, ते गर्भाशय स्वच्छ होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर तुम्हाला चला दाखवतो मी सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. ही आपण हळीव आणि मेथी दाणा आहे, ती हळीव आणि मेथी एक आठ नऊ तास भिजवून घ्यायची आपल्याला. ही अशा प्रकारे भिजवायची आहे की ते मेथी दाणे आपल्या हाताने फुटले पाहिजेत आणि ते हळीव पूर्णपणे भिजली गेली पाहिजे, तिने पाणी असं शोषून घेतलं पाहिजे. या प्रकारे तिला <clears throat> भिजत ठेवायचे आठ ते दहा तास आणि भिजून झाल्यानंतर ती एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या अशा प्रकारे भिजली गेली पाहिजे एकदम. आणि बाकीच्या त्याच्यात जे काय सामग्री टाकायची ते दाखवतो तुम्हाला आता मी. हे बघा, आपण ही हळद घेतलेली आहे, एकदम ऑर्गेनिक हळद घ्यायची आहे आपल्याला. एक चाळीस ते पन्नास ग्रॅम हळद घ्यायची, वीस ग्रॅम सुंठ, वीस ग्रॅम ओवा <clears throat> आणि वीस ग्रॅम बडीशेप घ्यायची आपल्याला, आपण जी बडीशेप खातो ती. आणि हे एक जायफळ घ्यायचे, पूर्ण जायफळ घ्यायचे एक. आणि हा गूळ घ्यायचा, गूळ एकदम चांगला घ्या, आपल्याला खाता येईल असा गूळ घ्या. ही सुंठाची पावडर बनवून घेतली आपण. आता या गोष्टी याच्यात मिक्स करायच्यात, पण आधी हे शिजवून घ्यायचं आपल्याला सगळं मिश्रण करून. तर आपण बघू आता पुढे कशा प्रकारे शिजवतो मी ते. चला तर मग, याचे फायदे असे होतात की गायींच्या गर्भाशयातली जे काय घाण आहे ती सर्व घाण बाहेर पडती. बाकी जे जे काय गोष्टी होतात ते मी सांगतो तुम्हाला पुढे. तर हे बघा, हे आपण पितळाचं पातेलं घेतलं, आपलं कलई केलेलं पातेलं आहे. हे पातेलं आपण चुलीवरती वापरतो दूध तापवायला, त्यामुळे ते बाहेरनं काळ आहे, ते काळसरपणा निघत नाही चुलीवर तापवल्यामुळं. <clears throat> तर आपण या पितळाच्या पातेल्यात ते शिजवायला ठेवलेलं आहे आणि त्याला थोडीशी उकळी घ्या येऊन द्यायची आहे. म्हणजे उकळायला लागलं, थोडंसं गरम झालं की त्याच्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा बघा, गूळ किती केमिकल फ्री गूळ आहे हा, त्यामुळे हाताने पण फुटतो. जो ओरिजिनल गूळ असतो तो नाजूक असतो, कडक पण तेवढा असतो, पण हाताने लगेच फुटून जातो, मऊ पण असतो त्याच्या आतमध्ये, वरनं कडक असतो तो. हे बघा किती इझिली माझ्या हाताने फुटतोय तो गूळ. तर आपल्याला त्याच्यात जवळजवळ शंभर ते दीडशे ग्रॅम किंवा पावशेर गूळ पण घेऊ शकता तुम्ही. जशी तुमच्या गाईला कॅल्शियमची रिक्वायरमेंट असेल याप्रमाणे गूळ घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही दीडशे ते दोनशे ग्रॅम किंवा अडीचशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकता दोन गायींसाठी बरं का. हे आपण मिश्रण बनवतोय दोन गायींसाठी बनवतोय. यात आपण हळीव जी आहे ती हळीव घेतली दोनशे पन्नास ग्रॅम, मेथी घेतली शंभर ग्रॅम. हे प्रमाण तुम्ही नोट करून घेऊ शकता. हळीव दोनशे पन्नास ग्रॅम, मेथी शंभर ग्रॅम, त्यानंतर गूळ जो घेतला आपण तो दोनशे ग्रॅम घेतला आहे आणि बडीशेप जी घेतली आहे ती पन्नास ग्रॅम घेतली आहे. हे आता हळूहळू आपण सगळ्या गोष्टी याच्यात टाकायच्या. ही बडीशेप पन्नास ग्रॅम आहे, हळद जी आहे आपली ती पन्नास ग्रॅम आहे, ओवा जो आहे तो पन्नास ग्रॅम आहे, सुंठ वीस ते तीस ग्रॅम घेऊ शकता तुम्ही.
आणि ती सुंठाची अशी पावडर करून घ्यायची, मिक्सरमध्ये करू शकता किंवा खलबत्त्यात करा. आणि दुसरं अजून एक जायफळ घेतलं आपण, जायफळ संपूर्ण जायफळ घ्यायचं आहे. ते एक दहा ते पंधरा रुपयाला एक जायफळ भेटतं, एक सिंगल जायफळ. <clears throat> तर ते जायफळ खूप महत्त्वाचं आहे त्याच्यात. आणि आपण त्याच्यात दुसऱ्या पण औषधं टाकलेली आहे, ते दाखवतो मी तुम्हाला आता. बघा, हे हळद वगैरे सगळं टाकून घ्या त्याच्यात. हळद चांगल्या क्वालिटीचे घ्या. पावडर जी पॅकिंगची भेटते हळद ती नका वापरू, त्या हळदीत तेवढी ताकद नसते, ती केमिकलवाले हळद असते, त्यात औषधं असतात, त्यामुळे त्या हळ-, हळदीचा फायदा होत नाही गायींसाठी.
काय ग? काय नाही, शिजवतोय.
हे एकदम आयुर्वेदिक उपाय हा, तुम्ही गायींना म्हशींना कोणालाही करू शकता, असं स्पेसिफिक एका कोणत्या प्राण्यासाठी नाही आहे ते, पण हे सगळ्यांसाठी.
हम्म?
आता आपण जे बाळंतीण झालेल्या लेडीज असतात त्यांना असं मेथीचे लाडू वगैरे करून देतो, त्या प्रकारेच हा एक प्रकार आहे. आणि हे बघा, आता आपण हे अर्जुनचा जे साल आहे ना, ते अर्जुनची साल टाकलेली आहे, त्याच्यामुळं गायीचा स्ट्रेस कमी होतो आणि तिच्या शरीरातले जे ब्लॉकेज आहेत ते ब्लॉकेज निघून जातात, जर जा होत असतील तर, गाठी वगैरे असतील तर निघून जातात ते.
किरणचा फोन आलाय.
आणि त्यात आपण त्रिफळा चूर्ण पण टाकलेले आहे, ते त्रिफळा चूर्ण त्यांच्या वात पित्त कफ या तिन्ही गोष्टीवरती काम करतं.
टाक त्याच्यात.
आता आपण हे थंड करून घेतले मिश्रण शिजून झाल्यानंतर. आता हे आपण जे गायींना खुराकामध्ये पेंड देतो त्या पेंडींमध्ये हे मिक्स केलेलं आहे, ते मिक्स करून द्यायचे.
अर्धा टाक त्याच्यात,
तसं पण देऊ शकता तुम्ही, पण तसं कधी कधी गाई थोडंसं ते कडवट असल्यामुळं खायला कानकूच करतात, त्यामुळं असं त्यांच्या खुराकात जर मिक्स करून दिलं तुम्ही तर ते छान पद्धतीने खातात.
बाकीचं टाक त्याच्यात. बस त्याच्यात टाक.
हे बघा, आपण इतकं चांगल्या पद्धतीने शिजून घेतली, त्याचा एक जीव झाला, असं पाकासारखं झालं एकदम चिक्कीसारखं ते. आणि आपण हे आपल्या खुराकामध्ये जे गायींना आपण देतोय त्याच्यात मिक्स करून घेतोय व्यवस्थित. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये गायींच्या खुराकाबद्दल पण माहिती देणार आहे की गायींना कशा प्रकारे खुराक दिला पाहिजे की जेणेकरून त्यांचं जे दूध आपल्याला मिळणार आहे ते दूध एकदम ऑर्गेनिक दूध म्हणजे म्हणता येईल, असं शुद्ध दूध, नैसर्गिक दूध आपल्याला कशा प्रकारे मिळवता येईल. हे बघा, आपण गायींना हे खायला ठेवलेलं आहे, किती आवडीने गाय खाते बघू शकता तुम्ही. हे बघा, ही आपली राधा आहे, ती गाय सगळं संपवून टाकतील. आपण हे आज पहिल्यांदाच दिले, पण कशा प्रकारे खातात बघा गाई. हे बघा, ही आपली धेनू. दोन्ही गायींना आपल्या सारखीच वासरं झाल्यात. मी आता एक वासरांचा व्हिडिओ बनवणार आहे दोन दिवसांनी. तर खूप सुंदर अशी वासरं दिलेली आहेत त्यांनी. हे बघा, तिचं वासरू आहे गौरी, ती पण आता खायला शिकली हळूहळू, आईबरोबर खायला शिकते. या अशा प्रकारे देशी गाय त्यांच्या वासरांना शिकवतात. त्यांना खूप वात्सल्य असतं. देशी गाय तिच्या वासराशिवाय अजिबात दूध काढून देत नाही माणसाला, किती काही करा तुम्ही तिला. <clears throat> ते जसे म्हैस किंवा एच एफ वगैरे जे जनावर आहेत ते बी त्यांना वासरू असलं नसलं तरी काय फरक नाही पडत, ते दूध देतात. पण देशी गाईच्या दुधात भरपूर वात्सल्य असतं, भरपूर प्रेम असतं. ती जोपर्यंत तिचे वासरू दूध पित नाही तोपर्यंत आपल्याला दूध काढून देत नाही अजिबात.
ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करा. तर ह्याचे फायदे भरपूर होतात मित्रांनो. जर गाईचा गर्भाशय साफ झाला तर गाई टाईमवर हीटवर येते, गाई टाईमवर प्रेग्नेंट राहते आणि गाईच्या शरीरात जो विकनेस आहे तो विकनेस निघून जातो ह्या औषधांमुळे. <clears throat> त्याचबरोबर गाईचं रक्त शुद्ध होण्यास मदत होते. गाईच्या मणक्यावरती जो ताण आलेला असतो तो ताण सहित कमी होतो. धन्यवाद.